गॅझेटमध्ये ज्या काही नोंदी आहेत त्याप्रमाणे आपल्याला एक जी आर आम्ही काढला. त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तिकडे जेव्हा मराठवाड्यामध्ये निजामशाही होती अगोदर आणि हैदराबाद हे संस्थान जे आहे तिथे सगळं रेकॉर्ड होतं. आता रेकॉर्ड ते शोधायला लागेल. ब्रिटिश काळामध्ये जिकडे जिकडे त्यांचं रेकॉर्ड आहे त्यांनी एक त्यांची एकदम अप टू डेट सगळं होतं, त्यांचं रेकॉर्ड मेंटेन करण्याची पद्धत वेगळी होती.
पद्धत खरं
आता इकडे आपल्याला निजाम काळातल्या नोंदी ज्या आहेत त्याच्यामध्ये काही कापू आणि कुणबी असं अशा अशा प्रकारच्या काही नोंदी आहेत, म्हणजे शेतकरी म्हणजे कुणबी कापू. मग यामध्ये जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की एखाद्याने कुणबी प्रमाणपत्र मागितलं, त्यांनी प्रतिज्ञापत्र द्यावं की मी कुणबी आहे आणि त्याला लागणारे जे काही इतर जे काही कागदपत्र आहेत ते द्यावे.
कागदपत्र
आणि एखादा त्यांचा पूर्वज म्हणजे वाडवडील असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील किंवा गाव असेल, कुळ असेल, यातला एक कुणबी प्रमाणपत्र त्याचा आधार घेऊन, कुणबी प्रमाणपत्राचा आधार घेऊन त्या ठिकाणी त्रिसदस्यीय कमिटी जी गाव पातळीवरची आहे, म्हणजे महसूल, ग्रामपंचायत, कृषी असे अगदी गाव पातळीवरचे लोक जे गावकऱ्यांना ओळखतात असे लोक त्याची गृह चौकशी करून त्या ठिकाणी त्यांना प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र देऊ शकतात.
अगदी अगदी
त्यामुळे कुणबी नसलेला व्यक्ती त्याला कुणबी प्रमाणपत्र सरसकट मिळू शकत नाही, कारण सरसकट हा कायद्यातच नाही आहे.
मिळू शकत खरं
त्या मनोज जरांगे पाटील यांनी देखील ते कायद्याची जी काही अडचण आहे ती समजून घेतलेली आहे. आणि जे आता प्रमाणपत्र कुठलंही म्हणजे ओबीसी असेल, कुणबी असेल, इतर प्रमाणपत्र जी प्रमाणपत्र देण्याची जी काही पद्धती आहे, म्हणजे ते नियम दोन हजार बारा दोन हजार एकला झाल्यानंतर त्याचे नियम दोन हजार बाराला झाले, त्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुलभता आली पाहिजे आणि सुटसुटीतपणे सोप्या पद्धतीने त्याला प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, हा जी आर आहे.
अगदी म्हणजे एकंदरीत
म्हणजे सरसकट असं जे काही लोकांचं म्हणणं आहे की ओबीसीचं नुकसान होईल आणि सर्व मराठा ओबीसीमध्ये जाईल, असं या जी आरमध्ये तसं कुठेही नमूद नाही.
कुठे नमूद नाही केलं.
त्यामुळे ओबीसीचं नुकसान होणार नाही. आणि आमची भूमिका पहिल्यापासून आहे की एखाद्या समाजाला देताना दुसऱ्या समाजाचं काढून घेण्याची भूमिका नाही.